ओम नमः शिवाय. घरात कोणते प्राणी आणि पक्षी आले तर शुभ आहेत आणि कोणते नाहीत, वास्तू काय म्हणते ते आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, UmaShekhar aadhyatma या यूट्यूब चॅनलचा एक खास व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओच्या खाली ओम महालक्ष्मी नमः असे कमेंट करा. वास्तुशास्त्र म्हणते की घरात येणारे प्राणी हे केवळ योगायोग नसून ते काही ऊर्जेचे लक्षण आहेत. हिंदू धर्मात केवळ देवी देवतांचीच नव्हे तर झाडे आणि वनस्पतींचीही पूजा केली जाते. एवढेच नाही तर हिंदू धर्मात प्राणी आणि पक्ष्यांनाही खूप महत्त्व आहे. तर कल्पना करा की एके दिवशी सकाळी तुम्ही चहा घेत असताना एक चिमणी तुमच्या खिडकीवर येऊन बसते आणि किलबिलाट करते. तुम्ही हसता, पण तुम्ही कधी विचार केला आहे का की हा छोटा पक्षी आपल्यासोबत काय संदेश घेऊन आला आहे? आता वास्तुशास्त्राबद्दल बोलताना वास्तुशास्त्र म्हणते की घरात येणारे प्राणी हे केवळ योगायोग नसून ते काही ऊर्जेचे लक्षण आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कोणते प्राणी आणि पक्षी तुमच्या आयुष्यात नशीब आणतात आणि कोणत्यापासून तुम्ही दूर राहिले पाहिजे, सावध राहिले पाहिजे. जेव्हा चिमणी घरात घरटे बनवते तेव्हा असे वाटते की जणू काही सुख आणि शांतीने आपले पंख पसरले आहेत. हा पक्षी प्रेम, आपुलकी आणि समृद्धीचे प्रतीक आहे. अशा परिस्थितीत तुम्ही त्यांच्या घरट्यात अन्न आणि पाणी देखील ठेवत राहावे, जेणेकरून ते त्यांचे घरटे सोडून कधीही दुसरीकडे जाऊ नये. जर कबूतर तुमच्या छताला किंवा अंगणात घरटे बनवत असेल तर समजून जा की घरात शांतीचा वारा वाहत आहे. हो, पण त्यांचे घरटे घराच्या आत नसावे, तिथे त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. कबुतराचे आगमन हे एक शुभचिन्ह मानले जाते. घरात पोपटाचे आगमन देखील खूप शुभ मानले जाते. बुद्धिमत्ता आणि शुभ संबंधाचे प्रतीक. जर पोपट उत्तर किंवा पूर्व दिशेने ठेवला तर तो ज्ञान आणि समृद्धीचे दरवाजे उघडू शकतो. जर कुत्रा घराभोवती वारंवार येतो आणि शांततेने वागतो तर तो तुमच्या घराच्या ऊर्जेचे रक्षण करत आहे. सुरक्षतेसाठी उपयुक्त कुत्रा तुमच्या भोवती सकारात्मक भावना पसरवतो. तुम्ही दररोज त्याच्या खाण्यापिण्याची काळजी घेतली पाहिजे. त्याला कोणत्याही प्रकारच्या अडचणी येऊ देऊ नये. पौराणिक मान्यतेमध्ये कावळा पितृलोकांशी संबंधित आहे. त्याचे वारंवार दिसणे किंवा आवाज येणे हे नकारात्मक ऊर्जेचे किंवा येणाऱ्या कोणत्याही संकटाचे लक्षण असू शकते. जर कावळा तुमच्या छतावर सतत उडत असेल तर असे मानले जाते की घरात काहीतरी वाईट घडले आहे किंवा काही वाईट बातमी येणार आहे. जर घरात वटवाघुळाचे आगमन देखील अशुभ मानले जाते. जिथे जिथे हा उलटा प्राणी दिसतो तिथे तो भीती, रोग आणि नकारात्मक प्रवेश मानला जातो. घरात त्याची उपस्थिती शुभ मानली जात नाही. अशा परिस्थितीत हे लक्षात ठेवा. घुबड संपत्ती आणि गोडतेचे प्रतीक असूनही रात्री घुबडाची उपस्थिती भीती आणि संशयाचे लक्षण असते. तुम्हाला सतर्क राहण्याची आवश्यकता असते. जर मांजर वारंवार घरात प्रवेश करण्याचा प्रयत्न करत असेल किंवा रस्ता ओलांडत असेल तर शुभ मानले जात नाही. जरी हे पूर्णपणे श्रद्धेवर आधारित असले तरी वास्तुशास्त्रात ते एक इशारा चिन्ह मानले जाते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहितीच्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.